नमस्कार, मी Dr. Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur Cancer Centre. स्तनाच्या कॅन्सरची पाच मुख्य लक्षणं आज आपण जाणून घेणार आहोत. स्तनाचा कॅन्सर ह्या स्त्रियांना होण्याचं मुख्य लक्षण आहे ते म्हणजे स्तनात होणारी गाठ. न दुखणारी गाठ हे स्तनाच्या कॅन्सरचं सर्वात मुख्य लक्षण आहे. बऱ्याच स्त्रियांना अशा गाठी बऱ्याच काही दिवसापासून, काही महिन्यांपासून असतात, पण अशा गाठी दुखत नाही म्हणून स्त्रिया त्याकडे लक्ष देत नाही आणि अशी गाठ वाढत जाते आणि मग नंतर त्याचं कॅन्सरमध्ये डायग्नोसिस होतं. तर अशा न दुखणाऱ्या गाठींकडे दुर्लक्ष न करता वेळोवेळी तपासणी करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला ह्या अशा गाठी कॅन्सरच्या असण्याची शक्यता असते. दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे जशी स्तनामध्ये गाठ होते तशीच काही स्त्रियांना काखेमध्ये देखील गाठ होते. हे लिम्फ नोडल मासेस म्हणतात त्याला. बऱ्याच वेळेला कॅन्सर स्तनामधून पसरून काखेमधल्या नोड्समध्ये जातो आणि तिथे अशा गाठी होतात. तर हे देखील एक कॅन्सरचं लक्षण असू शकतं. तिसरं लक्षण आहे निप्पलमधनं स्त्राव जाणे किंवा रक्त जाणे. काही स्त्रियांना निप्पल दाबल्यानंतर त्यातनं असा एक रक्ताचा किंवा पाण्याचा थेंब निप्पलवर येतो. असं सारखं सारखं होत राहिलं आणि त्याच्याच बरोबर जर स्तनामध्ये गाठ असेल तर हे दोन्ही कॅन्सरची लक्षणं असू शकतात. काही स्त्रियांना नॉन कॅन्सरस आजारामध्ये देखील निप्पलमध्ये स्त्राव येऊ शकतो, परंतु तो जर रक्त त्यात मिश्रित असेल तर तो कॅन्सरचे लक्षण असू शकतं. पुढचं महत्त्वाचं लक्षण म्हणजे काही स्त्रियांचा स्तनाचा कॅन्सर ज्यावेळी वाढलेल्या स्टेजमध्ये जातो त्यावेळी ती जी गाठ असते ती वरच्या कातडीला पर्यंत आलेली असते आणि त्या कातडीला सूज येणे किंवा कातडी कडक होणे किंवा कातडीला असं संत्र्या फळाची जी वरची आवरण असते ज्याच्यावर डिम्पल्स डॉट्स असतात तशा स्वरूपाचे कातडीचे कंडिशन होते. त्याला आपण Peau d'orange appearance असं म्हणतो. तर ही जी लक्षणं आहेत ही अर्ली लक्षणं असल्यामुळे हे असे लक्षणं दिसल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि योग्य त्या तपासण्या करून घेतलेल्या बऱ्या. याबद्दल तुम्हाला काही शंका असल्या तर आम्हाला जरूर कळवा, आम्ही त्यांचं जरूर उत्तर देऊ. धन्यवाद.